नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओच्या माध्यमातून बोललेली होती की उद्या मी नक्कीच तुम्हाला या संदर्भामध्ये चर्चा करेल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आज अकरा फेब्रुवारी, उद्या बारा फेब्रुवारी. बघा, आपलं संघटनेचं गेल्या दहा ते बारा दिवसापासून नव्हे कधींचं हे नियोजन सुरू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशांतर्गत ज्या आपल्या असंघटित संघटना आहेत किंवा जे कामगार संघटना आहेत ते या सगळ्यांनी उद्या बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संपूर्ण भारतभर या संघटनांनी संप संप असं ठरवलेलं आहे. म्हणजे सगळ्यांनी काम बंद आंदोलन हे ठरवलेलं आहे. तर त्यात आपल्या अंगणवाडीच्या देखील संघटनांनी भाग घेतलेला आहे. तो भाग घेत असल्यामुळे आपल्या सगळ्यांना त्या याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना सहभागी व्हायचे. बघा ताईंनो, तुम्हाला वाटत असेल की एक दिवसाचा संप आहे तर एक दिवसाच्या संपामध्ये आपण काय करून घेणार? तर बघा, एक दिवसाचा जर संप असेल आणि तो जर पूर्ण भारतभर जर राबवला गेला तर त्याचा नक्कीच जो प्रभाव म्हणा किंवा त्याचं प्रेशर म्हणा हा पडत असतो, लक्षात ठेवा. प्रेशर पडण्यासाठी म्हणा किंवा शासनावर प्रभाव पडण्यासाठी म्हणा, पण ते होऊ शकतं. पण आपल्याला एकाच दिवसाचा संप करायचा. एका दिवसाचा संप जरी दिसत असेल पण तो जर प्रभावी झाला आणि शंभर टक्के जर बंद पुकारला गेला, शंभर टक्के बंद म्हणजे बंद, फक्त एक दिवसाचा. आणि एक दुसरी गोष्ट आहे की ताईंनो, आपलं मानधन कपात होईलच. जर आपण संपामध्ये राहिलो तर आपलं ते मानधन कपात होतं, ते आपल्याला मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. तरी पण आपल्याला फक्त एक दिवस आपल्याला आपल्या स्वतःसाठी द्यायचा आहे. बघा, आपल्या त्याच्यामुळे आपल्या कुठल्या कुठल्या मागण्यांसाठी सगळ्याच मागण्या मान्य होतील असं काही नाही, मागण्या खूप साऱ्या ठेवल्या जातात. परंतु एक नक्की आहे की बऱ्याच ठिकाणी प्रत्येक राज्यांच्या माध्यमातून एक गोष्ट नक्की लावून धरली जाते की अंगणवाडी सेविका यांना चतुर्थ तृतीय चतुर्थ तृतीय श्रेणी आणि अंगणवाडी मदतनीस ताईला चतुर्थ श्रेणी, म्हणजे अशा दोन प्रकारच्या श्रेणींची मागणी केली जात आहे. कोर्टामध्ये त्याच्यासाठी केसेस टाकल्या जात आहेत. ही पण एक चांगली बाजू आहे. आणि त्यासोबत आपल्याला थोडा शासनावर प्रभाव पडावा किंवा त्याचा प्रेशर पडावं याच्यासाठी म्हणून पूर्ण भारतभर आपल्या अंगणवाडी संघटनाने देखील त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आपल्याला फक्त एवढंच करायचंय, एक दिवसाच्या मानधनाचा आपल्याला विचार करायचा नाही ताईंनो. तर आपल्याला एका दिवसाचं जरी आपलं मानधन गेलं तर आपल्या ज्या आता रिटायर होणाऱ्या ताई आहेत त्यांच्यासाठी पेन्शनसाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याच पद्धतीने आपल्याला ग्रॅज्युटी लागू व्हावी याच्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. काम रस्त्यावर आहे पण ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही, मग ते पोहोचण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. मग आपल्याला काय करायचंय, आता ठिकठिकाणी मोर्चे आहेत, निदर्शनं आहेत. आता ते मी तुम्हाला सांगत नाही, कारण की ज्या जिल्ह्याचं जसं नियोजन असेल तसं होईल, कारण आमच्या जिल्ह्यामध्ये तसं कुठलंच नियोजन नाही. तर अशा पद्धतीने असेलही आणि आता मला जाताही येणार नाही, परंतु एक नक्की सांगते ताईनो, एका दिवसाचा जो आपला संप आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी अंगणवाडी बंद म्हणजे बंदच ठेवा. एक दिवसाचा मानधनाचा विचार आपण करू नका. मी आजच्या वेळीच्या माध्यमातून एवढी कळकळीची विनंती करते ताईनो की जेवढं आपलं बंद राहील तेवढं आपला शासनावर त्याचा प्रभाव पडेल आणि आपला जो आपलं जे उद्दिष्ट आहे, जे साध्य आहे मोर्चा करण्याचं किंवा संप करण्याचं, तर ते सफल होईल. त्याच्यामुळे संघटना कुठलीही असू द्या, परंतु आपण सगळ्यांनी जर ठरवलं तर एक वाक्याने एक मताने आपण त्याच्यामध्ये उतरणं महत्त्वाचं आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता गुजरात हायकोर्टाने देखील खूप चांगला असा निर्णय दिलेला आहे. गुजरातमध्ये खूप साऱ्या सवलती देखील अंगणवाडी ताईंना आहेत, तर तसे आपल्याला देखील लागू हव्यात, म्हणून आपल्याला देखील प्रयत्न करावे लागणार आहेत केंद्राकडे. तसं आपल्याला ती दाद मागण्यासाठी सगळ्यांनी एकत्रित राहून असा संप आपण पुकारा एक दिवसाचा की आपण सगळं बंद म्हणजे बंद, आहार पण बंद, अंगणवाडी पण बंद, एकच दिवस समजून घ्या आपल्याला रविवार आहे, फक्त आपलं मानधन कापलं जाणार आहे, एवढीच आपली आपलं नुकसान होणार आहे, असं आपलं खूप नुकसान होतं. दुसरी गोष्ट, आपण लाडकी बहीण योजनेच्या केवायसीवर आपण करायचं नाही याच्यावर देखील आपलं एकमत राहणं महत्वाचं आहे. काही जण म्हणतील करायचं, काही जण म्हणतील करायचं नाही, तर असं न का असं नका होऊ देऊ. तर आपण सगळ्यांनी करायचं नाही म्हणजे करायचं नाही याच्यावर आपण सगळ्यांनी ठाम राहायचंय. मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आली की ताईंनो, उद्याच्या संपामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा, ही मी तुम्हाला Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून, आपल्या संघटनेच्या माध्यमातून आवाहन करते. आपण सगळ्यांनी एक दिवसाच्या संपात सहभागी होऊया आणि अंगणवाडी बंद म्हणजे बंद ठेवूया. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या पूर्ववत कामाला आपल्याला लागायचंय. आणि मंत्रालयावर चोवीस फेब्रुवारीला मोर्चा आहे, तर त्या मोर्चामध्ये देखील आपल्याला रजा टाकून जायचंय. आपल्याला संप नसल्यामुळे आपण त्या दिवशी कोणीही रजा टाकारीच सर, आणि त्याच्यानंतर त्या मोर्चाला तुम्हाला जसं तुम्हाला जायचं, जसं नियोजन असेल तसं तिथे नक्कीच पोहोचा. तर एवढीच आग्रहाची विनंती करतो ताईंनो, आपल्या गोष्टीमुळेच बऱ्याच गोष्टी होतात. आणि बघा, Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी अशा पद्धतीने होत आहेत की आपण पूर्ण महाराष्ट्र आपण एकवटण्याचं काम करतो. म्हणजे आपली एकता आपल्याला दाखवायची आहे, एकजुटीने आपल्याला आपले हक्क मिळवायचे, कारण की एक काठी सहज मुडते, दहा काठ्या मिळत नाही. त्याच्यामुळे जेवढी एकजूट, जेवढी युनियन आपली ताकद मजबूत असेल तेवढं आपला संघर्ष हा तगडा असेल आणि तेवढंच आपण शासनाला आपली एक तरी मागणी मान्य करण्यासाठी फोर्स करू शकतो किंवा भाग पाडू शकतो. म्हणून ताईंनो, एकजुटीने एक ताकदीने उद्याच्या संपात सहभागी व्हा, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच, परंतु जाता जाता एक सांगते, चॅनलवर जर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.